आमदार आणि खासदारांचे निवृत्तीवेतन बंद करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवाराला प्रति महिना पंचवीस हजार रुपये पेन्शन सुरू करावी, शेतमालावरील निर्यातबंदी रद्द करावी, शहीद जवानांच्या परिवाराला शासनाच्या नियमाप्रमाणे तात्काळ जमीन पट्टे वाटप करून त्यांच्या पाल्यांना शासकीय सेवांमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे, यासह जवान आणि किसानांच्या विविध मागण्या जय जवान जय किसान नारा देत भव्य मोर्चाद्वारे मांडण्यात आल्यात. जय जवान जय किसानचा नारा घोषणा देत शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मोर्चाद्वारे मांडण्यात आल्या. यावेळी भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटना शेतकऱ्यांचे ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील, भारतीय जवान किसान पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण अंकुशे तसेच राज्यभरातील शेतकरी कार्यकर्ते, संघटनेचे पदाधिकारी, वीरपत्नी आणि जवानांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने ट्रॅक्टर आणि दुचाकी घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. आमदार आणि खासदारांचे निवृत्तीवेतन बंद करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना द्यावे, उसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव द्यावा, नाहीतर इथेनॉल आणि साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द करावी, सर्व कर्ज, वीज बिल आणि पाणीपट्टी करातून शेतकऱ्यांना मुक्त करावे, गाईच्या दुधाला डिझेल आणि म्हशीच्या दुधाला पेट्रोल इतका प्रति लिटर भाव द्यावा, शासनाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, गोवंश हत्या बंदी कायदा रद्द करावा, यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या आहेत. सैनिकांच्या भरतीमध्ये अटी शर्ती शिथिल करून पंधरा टक्के आरक्षित जागा तात्काळ भरण्यात याव्यात, सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्यात यावे, सैनिकांना मिळालेल्या शासनाच्या वर्ग दोनच्या जमिनींना वर्ग एकमध्ये रूपांतरित करावे, सैनिकांचे चार प्रतिनिधी विधान परिषद आणि राज्यसभेत पाठवावेत, U P S C, M P S C व नीट परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांवर झालेल्या अत्याचाराला जबाबदार असणाऱ्यांवर तात्काळ फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
भारत माता की
ऐका आणि शूटिंग काढताना मध्ये मध्ये येऊ नका. ऐका, सोडून द्या, तुम्ही जायचं, तुम्ही रस्ता जावा मग. ऐका ऐका, आमचं कोण ऐका तुमचं.
भारत माता की, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
भारतीय जवान किसान पार्टीचा, अरे भारतीय जवान किसान पार्टीचा
आमदार हमी भाव मिळालाच पाहिजे. आमदार खासदाराची पेन्शन बंद झालीच पाहिजे. आमदार खासदाराची पेन्शन बंद झालीच पाहिजे. बोर्ड नीट पकडा, बोर्ड मागं, तुम्ही पुढं.
बंद झालीच पाहिजे. शेतकऱ्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. सर्वसामान्यांना न्याय मिळालाच पाहिजे. सर्वसामान्यांना न्याय मिळालाच पाहिजे. गद्दाराला ठोकून काढलाच पाहिजे.
आता नको, जरा वेळ आहे.